नमस्कार मंडळी, नॉलेज हंट या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो आहे. Mukhyamantri ladki bahin योजनेसाठी पात्रता काय आणि न पात्र होणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. बघा, तर बघा, योजनेच्या लाभार्थ्यांसाठी पात्रता. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वर्षे वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँकेत खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. ह्या पात्रता आहेत बघा, तुम्ही आता जाणून घेतल्या असतील. आणि बघा, ह्या योजनेसाठी कोण पात्र नसणार ते पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, मात्र 2.5 लाख रुपये उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेतला असेल, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. हे असे जे लोक असतील किंवा अशा ज्या महिला असतील तर ह्या त्या पात्र होणार नाहीत, हे तुम्ही लक्षात घ्यायचे बघा. त्यासाठी तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असल्यास आपल्या नक्कीच चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला लक्षात आलं का कोण पात्र असेल आणि कोण पात्र नसेल हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी काही समस्या किंवा अडचण असेल तर नक्कीच कॉमेंट करा आणि तिथे तुम्ही मला प्रश्न वगैरे विचारू शकता. नवनवीन अशाच माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.